श्री स्वामी समर्थ. मी मनीषा स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन, गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. तुमचा दिवस आनंदी आणि आरोग्यदायी जावो, तुमची सर्वांची सर्व चांगली इच्छा पूर्ण हो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येणाऱ्या चोवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे आणि या गुरुपुष्यामृत योगाला आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे, तसेच लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा करायची आहे. ही लक्ष्मी प्राप्ती सेवा खूप प्रभावी आहे. ही सेवा केल्याने कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होतेच. तर ती सेवा बारा फुलवातींची आहे, तर ती सेवा मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की त्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी स्नान वगैरे करून सर्वात आधी आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन करत असताना त्याच्यामध्ये हळदीमध्ये थोडं गोमूत्र टाकायचं आणि गंगाजल टाकायचं आणि तुमच्या जवळ जर गुलाबजलची बॉटल असेल तर गुलाबजल टाकायचं. छान प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आणि नंतर ते पेस्ट पूर्ण आपल्या उंबरठ्याला लावायचं. उंबरठ्याला लावत असताना महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन झाल्यानंतर कुंकवाने लाल स्वस्तिक मस्त स्वस्तिक काढायची. त्याच्यानंतर लक्ष्मीचे पावलं काढायचे आणि तुमच्या जवळ जर छोटंसं पात्र असेल, एवढं छोटंसं पात्र येतं तांब्याचं किंवा पितळीचं, तर ते पात्र घ्यायचं, त्याला छोटं गंगाळ म्हणतात आणि त्या गंगाळामध्ये पाच पानं ठेवायची, फुलं टाकायचे, हळद कुंकू अक्षता वगैरे टाकायचे आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ ठेवायचं. ठेवल्यानंतर धूप दीप दाखवायचं, रांगोळी काढायची, म्हणजे आपली सुरुवात चांगली होते. गुरुपुष्यामृत योगावर किंवा अमावस्याला, पौर्णिमाला किंवा दर गुरुवारी आपण हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं, कारण याच्याने लक्ष्मी प्राप्तीचे होत असते आणि आपली लक्ष्मी आकर्षक होते. घरात येताना जर तिला आपला उंबरठा एकदम स्वच्छ आणि आकर्षक दिसला तर ती आपल्या घरात केव्हा येऊ शकते असं मानलं जातं. तर त्या दिवशी काय करायचं, गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी म्हणजे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी चालू होत आहे. तर तुम्ही पाच नंतर तुम्हाला जे पण काही खरेदी करायची असेल ते त्या दिवशी तुम्ही करू शकता. फक्त साडेचार किंवा पाच नंतर तुम्ही करायची. आणि दुसरी गोष्ट, आपण त्या दिवशी चांदीची वस्तू खरेदी करू शकतो किंवा सोन्याची. जर आपण सोनं खरेदी केलं तर ते सोनं आपल्याला कधीही मोडायची गरज पडत नाही असं शास्त्र सांगतं. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही चांदीची वस्तू खरेदी करत असाल, तुमच्या आता बऱ्याचशा लोकांची शक्य नाही होत सोनं घेणं, कारण आता सोन्याचे भाव काही कमी नाहीत, तर आपण ते सोनं घेऊ नाही शकत. जर नाही शक्य झालं तर चांदीची वस्तू घ्यायची. चांदीची वस्तू फार मोठी पण नाही घ्यायची, छोटी पण घेऊ शकतो किंवा चांदीचा शिक्का घेऊ शकतो. महालक्ष्मीचा जो चांदीचा शिक्का असतो ना तो पण आपण घेऊ शकतो, कॉइन सारखा येतो.
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्या दिवशी चांदीचं निरांजन घ्यायचं आहे. म्हणजे काय, आपल्याला आपण जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करणार आहोत त्या सेवेला आपल्याला चांदीचं निरांजन लागणार आहे. म्हणजे आपले आवर्जून चांदीचं निरांजन घ्या. ज्यांच्याकडून शक्य होत असेल त्यांनीच घ्या, जर ज्यांच्याकडून शक्य नाही त्यांनी मातीच्या निरांजनमध्ये छोटी पंती असते त्याच्यामध्ये जरी सेवा केली तरी चालते. कारण शेवटी कसं आहे ना की आपला भाव खूप महत्वाचा आहे. आपण कोणत्या भावाने कोणत्या श्रद्धेने महालक्ष्मीची सेवा करतोय हे खूप महत्वाचं असतं. तर आपल्याला शक्य झालं तरच चांदीचं निरांजन घ्या, जर नाही शक्य झालं तर चालेल, आपण मातीची जी पंती असते त्या पंतीमध्ये सुद्धा सेवा करू शकतो. कारण आपल्या मनापासून आपण सेवा करायची, म्हणजे आपल्याजवळ चांदीची वस्तू नाही म्हणून सेवा सोडायची नाही, कारण सेवा खूप महत्वाची आहे. आपण खूप कष्ट करत असतो, त्या कष्टाला आपल्याला फळ देण्याचं काम आपली सेवा करत असते, आपले गुरु माऊली करत असतात, आपले महाराज आपल्या सदैव आपल्या पाठीशी असतात. म्हणून कोणतीही सेवा चालू असताना तुम्हाला महत्वाची सूचना सांगते की कोणतीही सेवा जर आपण करतोय तर त्या सेवेसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कधीच खंडित करायची नाही. नेहमी तीन अध्याय आणि अकरा माळी चालू ठेवायचं. कारण आपण जे लक्ष्मीप्राप्ती सेवा करतो आणि आपले स्वामी महाराजांची सेवा करतो तर आपले स्वामी महाराज आपल्याकडून ती सेवा करून घेतात, आपण कोणी नसतं करणार, त्यांच्याकडून ती सेवा आपल्याला करून मिळते. तर इथपर्यंत तुम्हाला सर्व माहिती कळाली असेल तर आता आपण सेवेबद्दल जाणून घेऊ की आपल्याला कोणती सेवा करायची आहे. तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला बारा फुलवातींची सेवा करायची आहे. बारा फुलवाती आपल्याला घ्यायच्या आहेत आणि शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं, दुसरं तूप इतर घ्यायचं नाही. गाईचं शुद्ध तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. काय करायचं, जर तुम्ही चांदीचं निरांजन घेतलं असेल तर किंवा पंती घेतली असेल, दोघांमधून एक जे घेतलं असेल ते तर देव्हाऱ्याजवळ ठेवायचं, छोटं पाट ठेवायचं, त्याच्यावर कपडा अंथरायचा आणि त्याच्यावर तो दिवा ठेवायचा. त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला धूप दीप दाखवायचं, तूप टाकायचं, त्यात एक फुलवात ठेवायची आणि हळद कुंकू अर्पण करायचं, एक फुल अर्पण करायचं. त्याच्यानंतर आपण दिव्याला नमस्कार करायचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आणि त्यांना सांगायचं की श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची की मी आजपासून ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा चालू करत आहे, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या, ही सेवा निर्विघ्ने पूर्ण पूर्ण हो, ही तुम स्वामीचरणी प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची. तर सेवा काय करायची आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात पेटवायची आहे. म्हणजे जेवढी आपण सेवा करणार आहोत तोपर्यंत ते फुलवात पेटत राहिली पाहिजे, एवढं तूप त्यात घालायचं. आणि पहिल्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी साडेसहा सात वाजता करू शकता. कारण जेव्हा जो प्रदोष काळ असतो त्यावेळेस जर लक्ष्मीप्राप्ती सेवा केली तर खूप चांगलं असतं. त्याकरता तुम्हाला संध्याकाळी करायची. त्याच्यानंतर तुम्ही एकच वेळ ठरवून ठेवायची, तुम्हाला सकाळी करायची किंवा संध्याकाळी करायची. जर तुम्ही सकाळी सुरुवात करत असाल तर सकाळचाच वेळ ठेवायची, फक्त गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी करायची. लक्ष्मी प्राप्तीची सेवा ही संध्याकाळीच केली जाते. तर तुम्हाला अजून एक नवीन सांगते, म्हणजे आपण सेवा करतो ही आपली मनाची इच्छा पूर्ण असायला हवी, आपले भाव असायला हवे. म्हणजे सेवा करतो म्हणून करायची नाही, आपली इच्छा आपलं मन सगळं काही ते सेवेमध्ये अर्पण पाहिजे, तरच ते सेवेचं आपल्याला फळ मिळत असतो. आपण फक्त सेवा करतोय आणि इकडे तिकडे लक्ष देतोय याच्याने सेवा फळाला जात नाही. आणि तुम्हाला सांगते ही सेवा कशी करायची, तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एक फुलवात लावली तर त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन फुलवाता लावायच्या, नंतर तिसऱ्या दिवशी तीन फुला फुलवाता लावायच्या. असं आपल्याला क्रमशः बारा फुलवातीपर्यंत जायचंय, म्हणजे बारा दिवस. जे शेवटच्या दिवशी बारावी फुलवात, जेव्हा बारा फुलवाती तुम्ही त्या दीपा निरांजन मध्ये लावाल तर तेराव्या दिवशी तुम्हाला परत बारा फुलवाती लावायच्या आहेत. परत चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवाती लावायच्या आहे आणि दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असं म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम अशा फुलवाती लावत लावत तुम्हाला यायचं आहे. आणि ही फुलवात इथपर्यंत ठेव पेटवत ठेवायची की आपल्याला आपली जी संपूर्ण जी सेवा आहे, म्हणजे जे आपण मंत्र स्तोत्र वगैरे जे म्हणणार आहोत तोपर्यंत ते फुलवात पेटत राहिली पाहिजे. तर मंत्र कोणते म्हणायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक जप तरी करायचा. नंतर विष्णू गायत्री मंत्राची एक माळ करायची, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ करायची आणि कमलाक्तक मंत्र येतो तो एक माळ करायची आणि व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं आणि विष्णू आपल्या जशी आपण महालक्ष्मी सेवा करतो तशी आपल्याला विष्णू भगवानची पण सेवा करायची असते. म्हणजे व्यंकटेश स्तोत्र हे खूप प्रभावी आहे. जसं आपण विष्णू भगवानची जेवढी जास्त सेवा केली तेवढी लक्ष्मी माता प्रसन्न होते, म्हणून व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आणि कुबेर मंत्राची एक माळ करायची. हे संपूर्ण सेवा करत असताना आपल्याला तो दिवा पेटवत ठेवायचा आहे आणि श्री सुक्ताचं पठण करायचं, सिद्धगुंजिका स्तोत्र वाचायचं. संपूर्ण सेवा आपल्याला मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. गुरुपुष्यामृत योगापासून तुम्ही सेवा सुरुवात करा आणि पूर्ण सेवा करा. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, असं करत करत तुम्हाला बारा फुलवातीपर्यंत पोहोचायचं आहे. आणि परत तेराव्या दिवशी परत बारा फुलवाती लावून उतरत्या क्रमाने ही सेवा करत यायची आहे. सेवा आपल्याला तीच करायची आहे, फक्त वेळ एक ठरवून ठेवायची. सहसा करून शक्य झालंच तर ही सेवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायची, खूप चांगली असते, याचे रिझल्ट खूप चांगले येत असतात. तर ह्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणजेच त्या दिवशी जर तुमच्याकडून शक्य झालं तर श्री स्वामी चरित्र सारामृतचा पूर्ण एक पाठ करायचा. कारण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण आपल्या गुरूंची सेवा केली तर ती सेवा खूप फळाला जाते, म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांची पण सेवा करायची. आणि तुम्हाला ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा कशी वाटली नक्की सांगा. आणि जर तुम्हाला सेवा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सेवा करायला विसरू नका, कारण ह्या सेवेने तुमचे सगळे इच्छा पूर्ण होतील ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.